महाशिवरात्रीच्या दिवशी घरी आणा या पाच वस्तू, भोलेनाथ होतील प्रसन्न. दरवर्षी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्र साजरी केली जाते. या दिवशी भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी लोक महाशिवरात्रीचा उपवास धरतात. यावर्षी वैदिक पंचांगानुसार सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री साजरी केली जाईल. पौराणिक कथांनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. त्यामुळे शिवभक्तांसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी भगवान शिवाशी संबंधित काही वस्तू घरात आणल्यास चांगले फळ प्राप्त होते आणि महादेव प्रसन्न होतात. या कोणत्या वस्तू आहेत जाणून घेऊया. महाशिवरात्रीला घरी आणा या पाच वस्तू. रुद्राक्ष. धार्मिक ग्रंथाच्या अनुसार रुद्राक्ष भगवान शंकराच्या अश्रूंमधून निर्माण झाले, त्यामुळे रुद्राक्षाला पवित्र मानले जाते. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी घरी रुद्राक्ष आणल्याने सुखसमृद्धी वाढते असेही मानले जाते. त्यामुळे योग्य मंत्राचे उच्चारण करून विधिवत पद्धतीने रुद्राक्ष धारणा केला तर फळाची प्राप्ती होते. तसेच रुद्राक्ष तिजोरीत ठेवले तर तेही शुभ मानले जाते. नंदीची प्रतिमा. भगवान शंकराचे वाहन नंदी हे त्यांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी नंदीची प्रतिमा घरी आणल्यास भगवान शंकर प्रसन्न होतात. विशेषतः तिजोरीत नंदीची प्रतिमा ठेवल्याने आर्थिक समृद्धी लाभते आणि धनसंपत्ती वाढते. शंकराची पिंड. काही मान्यतेनुसार घरात शंकराची पिंड ठेवू नये, परंतु पारा किंवा चांदीची पिंड आपण घरात ठेवू शकतो. महाशिवरात्रीच्या दिवशी यापैकी एक धातूची पिंड घरी आणून त्याची योग्यरित्या पूजा करा. असे केल्याने पितृदोष आणि कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते. बेलाचे पान. भगवान शंकराला बेलाचे पान प्रिय आहे, त्यामुळे त्यांच्या पूजेत याचा समावेश हमखास केला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाचे पान घरात आणून शंकराच्या पिंडीवर अर्पण करावे. असे केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात आणि भक्तावर कृपादृष्टी दर्शवतात. महामृत्युंजय यंत्र. महामृत्युंजय यंत्रामध्ये अपार शक्ती आहे. घरात महामृत्युंजय यंत्र ठेवणे शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी हे यंत्र घरात आणून त्याची विधिवत पूजा करावी. यामुळे रोग, आर्थिक समस्या, भीती आणि दोषांपासून मुक्ती मिळते.